निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आहे. कसं बघता या, कसा फायदा होईल शेतकऱ्यांना?
अतिशय क्रांतिकारक निर्णय होता हा. आणि कांदा निर्यात बंदीचं जेवढं भांडवल विरोधी पक्षाच्या लोकांनी केलंय, निर्यात शुल्क कमी पूर्णतः आता कमी केल्यानंतर भाव निश्चितपणे वाढणारच आहे. परंतु मध्यंतरी काळामध्ये निर्यात शुल्क असतानाही कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले, शेतकरी बांधवांना त्याचा फायदा झाला. आता निर्यात शुल्क काढून टाकल्यामुळे मला वाटतं तो एक अडथळा आता केंद्र सरकारनं दूर केलेला आहे. किमान आता शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगले दिवस येतील, कांद्याच्या उत्पादनाला वाढ होईल, शेतकऱ्याला चांगले भाव मिळतील.
सोयाबीनला पण हमी भाव मिळतोय आता सरकारला, केंद्र सरकारने जाहीर केलं.
नाही, आता आपण हमी भाव तर अनेक वर्षापासून ती प्रक्रिया आहे. MSP आपण याला म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, किमान आधारभूत किंमत आपण देतो. त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे आता मला वाटतं ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर विचार केला तर भारत सरकारनं, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशाच्या बळीराजाला अधिक सर्वोत्तम प्राधान्य द्यायचा आता निर्णय घेतलेला आहे. ज्या पद्धतीने बजेटमध्ये ज्या तरतुदीचा विचार करतात, त्यामुळं आता सगळ्याच पिकांच्या हमी वाढत त्या वाढणार आहेत. शेतकऱ्याची उत्पादक क्षमता त्यामुळे वाढणार आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मला वाटतं आर्थिक स्थैर्य नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक मोठा विश्वास देशातील जनतेला, शेतकऱ्यांना आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या बद्दल आता जो पूर्वी होताच अधिक दृढ होणार आहे.
आज जे मुख्यमंत्री जे आहे धाराशिवमध्ये होते, त्याला हैदराबाद गॅझेट लागू करावं यासाठी मराठा आंदोलकांनी त्यांना आज पुन्हा अडवलेलं आहे.
असं की तो चर्चेचा मुद्दा अनेक दिवसाचा आहे. तरी मला वाटतं मागे एकदा मी आमच्या सगळ्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना हैदराबादला पाठवलं, सगळे मागचे दाखले उपलब्ध करून घेतले. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक मोठी मोहीम घेतली आपण. आणि त्यामुळे आता जो काही मराठवाड्यामध्ये लोकांना दाखले मिळायला लागले तर त्याचा एक तो सरकारच्या प्रयत्नाचा परिणाम आहे. आता हैदराबाद मध्यंतरी आपण हैदराबाद टेनन्सी ॲक्ट जो होता, निजाम स्टेट कोण निजाम स्टेट होता त्यावेळी तयार केलेला, आपण तो सगळा आता रिपेल केला आहे. त्यामुळे जवळ 1 लाख एकर जमीन आता शेतकऱ्यांची मोकळी झाली. मदत मास आणि खिदमत मास या दोन याच्या नावाखाली ह्या जमिनी होत्या. मग बोगटा दोन एक होत नव्हत्या. तर तो निर्णय झाला, मोठा निर्णय केला आपण.
आता हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ते हैदराबाद गॅजेट काढावं, ज्यामुळं आरक्षणासंदर्भातला मुद्दा सोपस्कर होईल, दाखले मिळतील. मला वाटतं राज्य सरकारच्या स्तरावर तो तपासून पाहिला जातोय. मी त्याच्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत, विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी आहे, ते वर्तमानपत्र मी वाचतो किंवा माध्यमांमधून मला कळत आहे, पण अजून तशी मंत्रिमंडळापुढे चर्चा झालेली नाही आहे.
लोकसभेच्या दरम्यान मोदींच्या सभेवरती नेहमीच काँग्रेसने टीका केली की जास्तीत जास्त सभा मोदींनी महाराष्ट्रात घेतल्या. मात्र आता प्रियंका गांधी असेल, राहुल गांधी असेल, विधानसभेसाठी ते महाराष्ट्रात तळ ठोकून राहणार आहे. कसं बघतो सगळं?
असं आहे की तो जो भ्रम तयार झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, जो नॅरेटिव्ह नकारात्मक नॅरेटिव्ह सेट झाला होता, मला वाटतं त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटणारच विधानसभेत. ज्या आविर्भावात आज काँग्रेसचे पुढारी किंवा महाविकास आघाडीचे पुढारी आहेत, ज्या आविर्भावात वावरत आहेत की आता आमचं सरकार येणार आहे, मला वाटतं म्हणून त्यांचा एक आत्मविश्वास वाढलेला आहे, आम्ही तळ ठोकून राहू. मला वाटतं महाराष्ट्राची जनता एवढी सुज्ञ आहे, अशा कोणत्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या सगळ्या प्रकारात बळी पडणार नाही. सरकारने उत्तम काम सुरू केलेलं आहे. निगेटिव्ह नॅरेटिव्ह आता पुढे राज्यामध्ये दिसत नाही. पुन्हा एकदा महायुतीचं सरकारच येणार आहे. हे किती तळ ठोकू द्या, यांना किती ठोकू द्या, जनताला ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण गणपतीचं दर्शन घेतलं, गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे. मात्र काँग्रेसने कर्नाटकमध्ये गणेशोत्सव बंद केला आहे आणि इकडं गणेशोत्सवाच्या आरत्या करत फिरत आहे.
काँग्रेसचा दुटप्पीपणा, राहुल गांधींच्या आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये केलेलं विधान, वॉशिंग्टनला केलेलं विधान आहे. राहुल गांधीची म्हणजे हे काय, मग राहुल गांधींचं एक वेगळं पण काय की त्यांना भारतात असताना सुचत नाही आणि देशावर टीका करण्याचं सगळं काम परदेशात जाऊन करतात. आरक्षणाचा मुद्दा काही वॉशिंग्टनला संबंध होता का? ते जाऊन त्यांनी हे वाचाळपणा जो केलेला आहे त्यातून काँग्रेसची संस्कृती आता समोर यायला लागली, जी पूर्वी नव्हती. म्हणजे कर्नाटकातल्या गणपतीच्या आरतीला बंदी घालणं ही त्याचाच प्रतीक आहे. म्हणून काँग्रेसने त्याचा खुलासा केला पाहिजे. एका बाजूला महाराष्ट्रातल्या तुम्ही गणपती आरत्या करता, तुमच्याच राज्यामध्ये सरकार असताना कर्नाटकातलं सरकार आरतीवर बंदी घालतं, गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, हे मला काँग्रेसला सांगायचं आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.